विषय आहे. आणि त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, सर्कल, तहसीलदार, पोलीस निरीक्षक कुरुंदवाड, गट विकास अधिकारी शिरोळ, तलाठी अब्दुल लाट, ग्राम विकास अधिकारी अब्दुल लाट, सरपंच अब्दुल लाट, पोलीस पाटील अब्दुल लाट, त्या पद्धतीनं आम्ही दोन्ही ऑफिसला कळवले. लक्षात ठेवा, कुठं शिरोळ पोलीस स्टेशन आणि आपलं कुंदोली पोलीस स्टेशनला ही पोच आमच्याकडे आहे. बीडीओ ऑफिसने ते सुद्धा कळवलं आम्ही, हे सुद्धा परत दिलेलं. महोदय, वरील विषयास अनुसरून आम्ही मौजे अब्दुल लाट गावामध्ये समतानगर माळबाग गल्ली नंबर 1 मध्ये गेली 30 ते 40 वर्षे स्वतःचे घर बांधून रहिवासी म्हणून कायमस्वरूपी वास्तव आहे. सदर भागामध्ये ग्रामपंचायत अब्दुल लाट यांना रस्ते गटारी करणे करता विनंती वारंवार तोंडी व लेखी अर्ज केलेला आहे. सदर प्रश्नाची सन 15 ऑगस्ट 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण बसण्यासंदर्भात अर्ज केलेला होता. त्याप्रमाणे त्या दिवशी उपोषण बसलो असताना संबंधित प्रश्न दिनांक 20/8/2024 रोजी ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील व तलाठी, पोलीस निरीक्षक कुरुंदवाड तसेच भागातील ग्रामपंचायत सदस्य व वादी प्रतिवादी यांना बोलावून घेऊन मीटिंगमध्ये यासंबंधी मार्ग काढण्याचे लेखी आश्वासन ग्रामपंचायत कार्यालयात कडून देण्यात आले होते. परंतु अद्याप त्यावरती कोणताही प्रकारची कारवाई झालेली नसल्याने दिसत आहे. तदनंतर आम्हाला ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांनी सदरबाबत 28/8/2024 रोजी ग्रामसभा आहे. सदर ग्रामसभेमध्ये वरील विषय निकाली काढणे तोंडी आश्वासन दिले आहे. सदर दिवशी वरील विषयाचे अनुसरून समता नगर गल्ली नंबर 1 रस्ते गटर्स याबाबत योग्य निर्णय न झाल्याने नाईलाजास्तव ग्रामपंचायत अब्दुल लाट समोर 29/8/2024 रोजी समता नगर गल्ली नंबर 1 मधील सर्व ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत. वैशाली अनिल पुडाकर, अनिल गोपाल कडप्पा, रोहिणी काशीनाथ काकडे, पूनम गणेश पुडाकर एवढे वगैरे
वगैरे म्हणा, वगैरे म्हणा.
आता काय आम्ही 3 ते 4दा मिटिंग घेतलेली होती मॅडम, माहिती आहे ना, घेतली होती. त्यांना बी बोलून सुद्धा घेतलं, प्रश्न काय निकाली निघाला नव्हता. आज असं आहे की संपूर्ण गाव जमलेला आहे. गावासमोर आम्ही तुमचा विषय घेतलेला आहे. दोघा मालकांना आम्ही बोलवलो आहे आणि तुमचा दोन्ही मालकांचा आम्ही जबाब घेणार, तुमचा जबाब घेणार आणि तो गावसभेला आम्ही टाकणार. गावसभेला टाकल्यानंतर तुम्हाला एक प्रत देणार, त्यांना एक प्रत देणार, त्यांना एक प्रत देणार. त्यानंतर त्याची प्रत आम्ही तहसीलदार, पोलीस स्टेशन, BDO, प्रांत कलेक्टर साहेबांना आम्ही कळवणार त्याची प्रत.
त्या पद्धतीनं सर्वांच्या मध्ये ठरलेलं आहे, त्या पद्धतीनुसार मी करणार आहे. आता पहिल्यांदा आम्ही जबाब घेणार आहोत. हा.
हे अशोक, लिहून घे ते. हे घ्या इकडे, मध्ये घ्या दोघांनी इकडे.
या इकडं.
ये इकडं. हे इकडे घ्या, इथं घ्या.
काय तुमचं म्हणणं तुम्ही मांडा
हा, दोघं बी तुमचं तुमचं म्हणणं सांगा.
काय तुम्ही बाबा काय असेल ते म्हणणं म्हणा. हा हा, काय असेल ते म्हणणं म्हणा.
तुमचं म्हणणं सांगा.
मी म्हणणं काय सगळं सांगणे बा, माझं जागा द्यायला तयार
हे थांबा,
लिहून घ्या, लिहून घ्या.
आहे.
हे कुठं आहे?
अशोक, हे लिहून घे.
इकडे इकडे.
हो, ऐकू येत नाही.
माझं 5 फूट तुझं 5 फूटला तयार आहे.
ऐका ऐका हो काकू, थांबा.
माझं 5 फूट तुझं 5 फूटला तयार आहे.
हा,
नाही तुमचं 5 फूट नसेल तर जागा द्या कुठं दुसरी 5 फूट द्या, काय आमचं जाते तेवढं जागा द्या, त्याला तयार आहे. नाही म्हटलं तुमच्या जागा नाही म्हटलं काय असेल ते ते आमच्या काय जागेत किंमत द्या, त्याला बी तयार आहे. आणि कसं सांगू आता?
ती सगळं लिहून घे.
हे तिन्ही म्हणणं लिहून घे. या बघ, जागाला जागा द्या, जागेचं नुकसान भरपाई द्या आणि 5 फूट आम्ही आणि 5 फूट त्यांनी, असं तीन म्हणणं घे. हां, शंकरांना या.
आम्हाला दिसत नाही काय गडबड नाही काय नाही. तू बसतो का खुर्चीवर? काय वाचा नाही तुमच्या काय घे.
5-5 फूट जागा.
हे नाव सांग, कोण दिले त्यांचं नाव सांगून, नाव सांग आणि वाच काय लिहिलं ते.
सुभाष रामू पुजारी.
हा, काय लिहिलं वाच.
जागा देण्यास तयार आहे, फक्त 5 त्यांचं 5 फूट, त्यांचं 5 फूट, किंवा जागेबद्दल जागा द्या किंवा जागेबद्दल किंमत द्या.
हा. हा,
आता शंकरांचं घे.
अशी त्यांचे म्हणणे होतं.
हा, त्यांचं नाव लिहा आणि त्यांचा जबाब घे.
काय तू सही केली त्यांची सांगितलं.
नंतर घेऊया किंवा तुम्ही काय करत नाही देतात काय, थांबा.
हो.
आता शंकरूचे
शंकरांना बोला, तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
बघा, आमचं ते पासबुकप्रमाणे त्यातून आम्हाला काही देता येत नाही आणि आम्ही काय ते दुरावा देऊ शकत नाही आहे. त्या पर्याप्त पर्यायी उपलब्ध जागेनुसार तुम्ही रस्ता करू शकता. वहिवटीप्रमाणे रस्ता करा, त्याला काय आमची अडचण नाही. दुनावा द्या, पैसे द्या, आम्हाला काय जमणार नाही.
थांबा, त्यांचं म्हणणं घे.
झालं का
थांबा, थांबा एक नाही, थांबा.
तुमच्यातलं कोण बोलणार? एक दोघं जण.
पैसे देणार नाही, रस्ता देता येईल तुमच्या साईड वाचून नको त्यांनी परत काय करतो.
हो हो, थांबा शंकरोमा, थांबा, जाऊ नका, थांबा.
हा हा, लिहून घे तिथं काय नाही.
बरं या की कोण तर या की तुमच्यातलं कोण दोघं जण.
एकटी मला कोण बोलायचं बोलून घ्या.
हा, एकटी बोला.
हवा काय चुकत त्याचा काय विषय नाही, काय हे नाही. तुम्ही तुमच्या भाषेत तुम्ही सांगा.
तुम्ही तुमच्या भाषेत मांडा.
हा माहिती. हा, तुमचं नाव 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 हा माहिती.
जागा आता आम्ही मालकांच्याकडनं घेतलेली आहे. त्या जागेवर रस्ता हे हा शंकरराव पुजारी करून घेतलेला आहे.
कुणाकडनं घेतला?
त्या कागदावर नमूद आहे की रस्ता आहे म्हणून.
तुमचं घेतून घ्या, आता म्हणणं फक्त द्या तुम्ही नंतर.
आम्ही हातावरच्या पोटाची माणसं आहे बघा, आम्ही पैसे काय उचलून देणार नाही. काय असेल ते आमच्या मालकांनी बघावं, आम्ही देणार नाही.
शंकर पुजारी.
तुमच्या मालकाने म्हणजे नाव सांगा, मालकामध्ये दोन मालक आहेत तुमचा.
शंकर पुजारी तेवढं कळतं. बस चला, झालं ना काकी तुमचं?
आणि जोपर्यंत होत ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाहीये.
हवा हवा, ऐका ऐका काकी, हवा आता हे सगळं म्हणणं घेऊन तुम्ही पाहिजे तर या, हे दोघं पण पाहिजे तर या.
उठणार नाहीये हो.
उद्या आपण तहसीलदारांच्याकडे जाऊया. तुम्ही हवा, आम्ही काय करू शकतो हे सांगतो तुम्हाला. उद्या सकाळी 10-11 वाजता तहसीलदारांना भेटूया. उद्या वेळ घेऊन त्याच्यावर काय मार्क काढता येते आपण प्रयत्न करूया. हे हो ऐका, तुम्ही जरा ऐका की आम्ही काय करू शकतो हे सांगाले आम्ही. बरं, त्याच्या पुढे जाऊन सांगतो. हो ऐका, त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ऐका, हो ऐका,
त्याचा काय विषय आहे?
त्याच्या पुढं हवा, त्याच्या पुढे जाऊन तरी आमदार साहेबांना पण भेटूया, काय निघतंय का बघूया. बरोबर आहे का? बरं, चला पुढचा विषय घ्या साहेब. काय करणार
अण्णा, ते तहसीलदारांचं तुम्ही घ्या म्हणून सांगा की
आम्ही उठत नाही.
ए 2 मिनिटे बघा आता,
हो थांबा एक मिनिट. हे बघा. ए ऐका की 2 मिनिटं.
आता आम्ही तहसीलदार ऑफिसला पत्र दिलेलं आहे, BDOला दिलेलं आहे, काय पोलीस स्टेशनला बी दिलेला आहे, तुम्हाला बी आम्ही दिलेला आहे. सगळं निर्णय सगळ्याकडे दिलेला आहे. जोपर्यंत तुमचा सगळ्यांचा काय निर्णय लागत नाही तोपर्यंत बायका उपोषण उठणार नाही. मग ते एक दिवस लागू दे, 2 दिवस लागू दे, 3 दिवस लागू दे.
काय बघा, आता आपल्या आमच्या ग्रामपंचायत
काय
तुमचा विषय ऐकला, पुजारीचा विषय ऐकला, दोघांचा विषय झालाय.
हा होय,
ऐका, संबंधित यातली मंडळी चर्चा करतात, त्या चर्चेतला निर्णय तुम्हाला आता सांगतात.
हा बर, हा हा
पटला उठा, नाही पटला उठू नका. पण आता बाकीचे जे विषय आले
बघा,
हा घ्या घ्या घ्या.
ते जरा आवरून घेऊ द्या, तुमची चर्चा करा.
आता ग्रामपंचायत तर्फे, हो ऐका इकडे बघा, ग्रामपंचायत तर्फे आम्ही तुम्हाला आता या गाव सभेत कसा वाटला ठराव घालून देतो. मिलिंद ऐका, हो मिलिंद ऐका ऐका, हो ऐका की आता गाव सभेत अर्जंट ठराव घालून काय देतोय, जिथपर्यंत ऐका,
ते तुम्ही 15
लोकांच्या काय प्रश्न आहे.
जिथपर्यंत 26 नंबरला नोंद आहे तिथपर्यंत प्राधान्यानं पहिला गटर आणि रस्ता.
हे ते नको,
ऐका की हो,
नाही रे, होते.
ऐका की जरा, ऐका तर की पहिला
हा
ऐका ऐका, मी काय सांगतो ऐका, जिथं ऐका ऐका बरं ऐका की ऐका,
बसा.
बोलू दे, खाली बसा.
26 बघा, आमचा अधिकार जिथपर्यंत जातोय 26 नंबरची नोंद असलेला तिथपर्यंत आम्ही अर्जंट काम चालू करतोय.
तुम्ही ऐकून घ्या की.
ऐका, हे तर बरोबर आहे. 26 नंबरला जिथपर्यंत आमच्या नकाशाला नोंद आहे तिथपर्यंत काम चालू करा उद्याच्या उद्या. ऐका, आम्ही आता आमच्या ग्रामपंचायततर्फे जेवढा अधिकार आहे ते तुम्हाला सांगितलं. त्याच्यावरचं जे विषय आहे 26 नंबरला नोंद जिथपर्यंत आहे मग ते कोणाचं अतिक्रमण काढायला लागू दे, आम्ही काढून देतो.
तुम्ही उद्या सब काढणार आहे का नाही? आम्ही उद्या सुटणार, उद्या सोडणार आम्ही.
तुमच्या समोर ऐकला तुम्ही. बरं ऐका, आता एक सांगा मला, तुम्ही सांगतोय का त्यांनी मागणी यांची बरोबर आहे, त्यांचं वैयक्तिक तुम्ही डोळ्यांना ऐकला बरोबर आहे. आमचं काय अधिकार आहे ते तुम्हाला पण माहिती आहे. ऐका ऐका, उगाच लोकांची दिशा बोलू नको. त्यांनी आपण परवा पण काय सांगितले, ऐका ऐका ऐका, लोक हे काम होणाऱ्या मार्गावर जावं लागतं. ज्या मार्गावर काम होणार आहे त्या मार्गावर जावं. ऐका.